हाय नमस्कार मित्रांनो, आजचा जो ब्लॉग स्टार्ट केला आहे डायरेक्ट कोकण महोत्सवावरून, भांडूपमधून बाप्पाचं दर्शन घेतलं.
आणि पहिली सुरुवात केली ती आमच्या गावाच्या दुकानाकडनं. मसाल्याचं दुकान होता आणि बाजू मुखवासाचं पण त्यांचंच दुकान आहे.
पुढे मंचुरियन समोरच.
भांडूच्या जत्रेत गेल्यानंतर नॉनव्हेजची दुकानं खूप असतात, त्याच्यामुळे खायच्या दुकान काय असं काय ठरत नव्हता. फक्त बघत बघत पुढे चाललो. भारी भारी डिश असत. चिकन वड्याने मस्त ताटाशी भरलेली असत. नॉनव्हेजचे सगळे प्रकार हेच बघ भेटले असं वाटत होतं. कोकणातील सर्व लोककला इथे नक्की बघायला मिळतात. सगळ्या प्रकारचा लोणचा, पापड नक्की घेऊया. तर प्रकारचे लकी ड्रॉ आहेत. ते लहान लहान मुलांसाठी गेम्स आहेत. समर्थ कृपावाल्यांचा मुखवासाचं दुकान आहे. महालक्ष्मी कोकण मेवा देवगडवाल्यांचं पण मस्त असं दुकान आहे. सगळं कोकण गावचे पदार्थ असं सगळे. फोंडाघाटवाल्यांच्या लोणच्याचं सेंटर, विविध प्रकारचा लोणचा, सुधा मसालेवाले यांच्याकडून सगळ्या प्रकारचे मसाले असतात. वेगवेगळ्या गावातली मसाल्याची दुकानं असतात, त्याच्यामुळे आपण हव्या त्या दुकानात जाऊन तुम्ही मसाले घेऊ शकता. कोकण मेवा यांच्याकडे पण मस्त मसाला प्रकारे काजूगर आहेत. कोकण मार्ट इथे पण सगळं मालवणी खाद्यापासून सगळे मसाले बिसाले सगळे वेगवेगळे पदार्थ आहेत. इथे पण तुम्हाला सर्व प्रकारचे आपले मालवणी पदार्थ मिळतील. बाबादेव महाराजांच्या मालवणी टी शर्टचा स्टॉल हा आणि मस्त मस्त असे मालवणी डायलॉग आपले टी शर्टवर असतात. हे पण अजून एक मसाल्याचं दुकान आहे. सगळ्या प्रकारचे मसाले आहेत आणि सुके मासे पण असतात. वेगवेगळ्या प्रकारचे पापड. अजून एक मुखवासाचा स्टॉल. परब मालवणी मसाले यांचं पण स्वतःचा प्रोडक्ट आहे. बोकटे मसालेवाले मस्त सगळे मसाले असतात. दुर्वा मसालेवाले त्यांच्याकडून सगळ्या प्रकारचे मसाले असतात. छाप आउट प्रिंटवाल्यांचे पाच मिनटात टी शर्टवर प्रिंट करून भेटते. मस्त लहान मुलांचे टी शर्ट आहे. malvan दुरुबंधू यांचं पण मस्त दुकान आहे. सगळ्या प्रकारच्या आपल्या खाऊच्या वस्तू, मसाले विसाले सगळा. देवघरातील लहान मूर्ती ठेवण्यासाठी छोटी छोटी आसनं आहेत. मस्त वाटतं, सुंदर अशी. घरगुती प्रोडक्टवाल्यांचे इथे पण मस्त सर्व खायच्या वस्तू आहेत. लहान मुलांसाठी लकी ड्रॉ आणि मस्त खेळण्याचे पाळणे आहेत. नक्की एकदा कोकण महोत्सवाला भेट द्या. भांडूप कोकण महोत्सव. भेटू नवीन व्हिडिओ.